बघितली आणि कुठंतरी म्हणू शकतो की त्याची प्रेरणा घेऊन आपण हे सर्व कार्य करतोय. तर अशा या जुन्या अहिराणी गाण्यांचे, जुन्या अहिराणी चित्रपटांचे निर्माते श्रीकृष्ण श्रीकृष्ण काका चौधरी यांना मी मंचावर आमंत्रित करतो की त्यांनी कृपा करून मंचावर यावं आणि सन्मान स्वीकारावा.
S G.
नमस्कार, जय खानदेश मित्रांनो. या ठिकाणी एवढे सगळे यूट्यूबर आणि खानदेशी कलावंत पाहून खूप आनंद झाला. दोन हजार पाच पासून सचिन भाऊ आणि सर्व कलावंतांना सोबत घेऊन आपण या क्षेत्रामध्ये सुरुवात केली होती. ज्यावेळेस त्या छोट्या व्हिडिओ कॅसेट होत्या त्याची सुरुवात आपण व्हिडिओने त्यावेळेस करायचो. आम्हाला काहीच माहीत नसताना सचिन भाऊ, दादाराव निकम असे ग्रामीण भागातले कलावंत, बिलाल तडवी, लाललाल बैरमलालचे गायक यांना सगळ्यांना आम्ही एकत्र करून जो प्रयत्न केला आणि तुम्ही प्रेक्षकांनी जो डोक्यावर घेतला त्यामुळे आम्हाला त्यातून खूप प्रेरणा मिळाली आणि नंतर आम्ही आठ अल्बम बनवले. त्यानंतर कॅसेटचं जे मार्केट आहे ते डाऊन झालं आणि मी या क्षेत्रातून माघार घेतली. पण सचिन भाऊंनी खूप मेहनत केली. यामध्ये ते संगीतकार असल्यामुळे त्यांनी बाहेरचे अल्बम बनवून दिले, मुंबईपर्यंत त्यांनी मजल मारली आणि नंतर यूट्यूबमध्ये त्यांनी पदार्पण केलं आणि आज आपल्या खानदेशचा हिरा म्हणून ते जगभर चमकतायत. याचं सर्व श्रेय मायबाप प्रेक्षकांना जातं. आपण सर्वांनी असेच प्रयत्न करत राहा. प्रेक्षक आपल्याला डोक्यावर घेतातच, त्यांना जे हवं ते देण्याचा प्रयत्न करा. आपण पण, मी पण परत यांनी संजू भाऊ सोनवणे चाळीसगावचे आमचे मित्र, त्यांनी मला या क्षेत्रामध्ये येण्यासाठी गळ घातली. सचिन भाऊंनी, संजू भाऊंनी आम्हाला मला परत या क्षेत्रात आणलं आणि मी तीन वर्षापूर्वी माझं एक चॅनल सुरू केलं. माझे सबस्क्रायबर आहेत सोळा लाख त्रेसष्ट हजार एकशे सत्तावन्न, तीन हजार एकशे सत्तावन्न माझे आहेत आणि सोळा लाख साठ हजार यांचे आहेत, त्यामुळे ते पण माझेच आहेत. तरी सर्वांना सर्वांना या पुढच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. ताईंचे आणि गौरव भाऊंचे खूप खूप आभार मानतो. असंच यापुढे सर्वांना एकत्रित करा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
काका, एक महत्वाची टिप्पणी करू इच्छितो. तुम्ही बोलले कॅसेटचं मार्केट डाऊन झालंय म्हणे. खरं सांगावं तर कॅसेटचं मार्केट डाऊन नाही झालेलं आहे. तुमची प्रेरणा घेऊन जे तुमचे शिष्य काम करतायत त्यांचं मार्केट आता अप झालेलं आहे काका.